छत्रपती संभाजीनगरची लोकसभेच्या जागेचा उमेदवार आज उद्या जाहीर होणार आहे आणि लवकरच पक्षाच्या कार्यालयाचं स्तंभपूजन देखील आम्ही करणार आहोत, असं पालकमंत्री संदिपान भुमरे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं.
महायुतीचा उमेदवार, आपली जी निवडणूक आहे संभाजीनगरची, छत्रपती संभाजी, ही चौथ्या टप्प्यात आहे. त्याच्यामुळं मला वाटतं की आज उद्या हा उमेदवार जाहीर होईल. उमेदवार जाहीर करण्यासाठी कुठलीही अडचण नाही, पण टप्प्याटप्प्यानं सगळे उमेदवार जाहीर झालेले. आतापर्यंत तीन टप्प्याच्या ज्या निवडणूक आहे ते उमेदवार जाहीर झाले, अजून दोन टप्पे बाकी आहे. चौथा टप्पा आहे, पाचवा टप्पा आहे आणि मला वाटतं आज उद्या चौथ्या टप्प्याचे उमेदवार जाहीर होतील.
अ, तुमचे जे काही प्रतिस्पर्धी आहेत, अ, चंद्रकांत खैरे किंवा महाविकास आघाडीचे उमेदवार, प्रचार कार्यालय उमेदवार पण जाहीर झाले आणि त्यांचं प्रचार कार्यालय पण सुरू झालं.
ठीक आहे ना, त्यांचा प्रचार कार्यालय सुरू झाला असेल, पण आमचे बी सुद्धा प्रचार रोजच चालू आहे. आम्ही कुठं बसलेलो आहे, त्यांचं नुसतं प्रचार कार्यालय सुरू झालं, पण आमच्या गाठी भेटी सगळा प्रचार यंत्रणा आमची सगळी सज्ज आहे.
अ, तुमचं नाव उमेदवारीमध्ये आघाडीवर आहे, अ, काय वाटतं?
एकनाथ शिंदे साहेब मला जर सांगितलं तुम्ही उभा राहा तर मी राहीन. आणखी त्यांच्या त्यांना अधिकार आहे, त्यांना वाटेल त्याला उमेदवारी देऊ शकता, पण आम्ही या जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचा खासदार इथं निवडून आणण्यासाठी पालकमंत्री म्हणून आम्ही अहोरात्र प्रयत्न सगळे मिळून करू आणि खासदार इथं निवडून आणू.
आपल्या पक्षाचे उमेदवारी आणि पक्ष कार्यालय कधी अ, सुरू होईल?
मला वाटतं परवा म्हणजे सतरा तारखेला साडेनऊ वाजता स्तंभपूजन.